झाडे लावा झाडे जगवा या सामाजिक संदेशाचं पालन अनेक जण करत असतानाच वाढलेल्या झाडांवर कोपरीमध्ये अंधश्रद्धेचे प्रकार सुरू झालेत. ठाणे पूर्व मिठबंदर रोड येथील स्वामी समर्थ मठ रस्त्याच्या कडेला झाडांवर अज्ञातांनी लाल कपड्यांमध्ये लिंब बांधली असून जादूटोण्याचे उतारे देखील टाकलेले या ठिकाणी आढळून येत आहेत. ऐन रस्त्याच्याच कडेला दर्शनी भागात अशी अघोरी कृत्य होत असल्यानं परिसरात फिरायला येणाऱ्या व्यक्तींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. ठाणे पूर्व स्वामी समर्थ मठाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही कडेला स्थानिक नागरिकांनी झाडं लावून त्यांची जोपासना केली आहे. झाडांनी चांगला जोम धरल्यामुळे या भागात सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेत नागरिक मोठ्या संख्येनं फिरायला येतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून येथे जादूटोण्याच्या घटना वाढीस लागल्यात. येथील 7 ते 8 झाडांना लाल कपड्यात लिंब गुंडाळून लावण्यात आली आहेत. अंधश्रद्धेवर घाला घालण्यासाठी महाराष्ट्र राज्यात जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आला असला तरी या अघोरी प्रथा कमी होत नसल्याची खंत स्थानिक नागरिक स्वप्नील कोळी यांनी व्यक्त केली आहे. याच परिसरात काही दिवसांपूर्वी बोराच्या झाडावर अज्ञात व्यक्तीनं अघोरी कृत्य केल्याचंही दिसून आलं. या झाडावर 7 ठिकाणी काळ्या रंगाच्या 7 रिबीन बांधून तेथे पूजा अर्चा केली होती. या ठिकाणी काही वेळा लाल आणि काळ्या कपड्यात उतारे देखील काढलेले दिसून येतात. त्यामुळे या परिसरातून जाणाऱ्या व्यक्तींमध्ये कळत नकळत भीती वाढताना दिसते. ठाणे पूर्व स्वामी समर्थ मठाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अंधश्रद्धेपोटी काही व्यक्ती देवी देवदेवस्की करताना दिसून येतात. नारळ, लिंबू, पपई, काळी रिबीन अशा वस्तू या ठिकाणी हमखास बघायला मिळतात. फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण पसरले. असे प्रकार रोखण्यासाठी अंधभक्तांवर कडक कारवाई होणं आवश्यक असल्याचं मत सामाजिक कार्यकर्ते सचिन शिंदे यांनी व्यक्त केले. जीवनाला त्रासलेले कौटुंबिक समस्या अशा प्रकारातून सुटका मिळावा म्हणून काही जण भोंदूबाबांच्या नादी लागतात. नवस, जादूटोणा आदी अघोरी प्रकाराच्या आहारी जातात. मात्र यामुळे भोंदूबाबांचं फावत आहे. लोकांच्या कमकुवत मनाचा हे बाबा पैसे उकळण्यासाठी उपयोग करून घेत असल्यामुळेच वेळीच लोकांनी जागृत होण्याची गरज असल्याचं मत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वंदना शिंदे यांनी व्यक्त केले.
महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार राजन विचारे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. आज सकाळी त्यांनी मासुंदा तलावपाळी परिसरात जॉगिंग ग्रुपला येणाऱ्या नागरिकांची आणि ज्येष्ठ नागरिकांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी ठाणे मार्केट आणि ठाणे स्टेशन या ठिकाणी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. ठाणेकरांची सत्याला साथ देणार असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. राजन विचारे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून नागरिकांनी देखील त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खासदार राजन विचारे यांना आपणच पुन्हा निवडून देणार अशी ग्वाही मतदारांनी खासदार राजन विचारे यांना दिली आहे. यावेळी प्रकाश पायरे, सुरेश मोहिते, राम काळे, जिवाजी कदम, विजय हंडोरे, राजीव शिरोडकर, शांताराम शिंदे, राजेंद्र महाडिक, सचिन चांदगुडे, संजू कुलकर्णी, प्रतीक राणे, रमेश शिर्के, आशिष वैती, जगन्नाथ तावडे, संजय दळवी, अमोल हिंगे, दीपक क्षत्रिय, प्रीतम राजपूत, राजेश कदम, महेश म्हात्रे, रचना वैद्य तसंच महाविकास आघाडीचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, त्यामुळे सर्व शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी तयारी सुरू केली असून राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागानंही कंबर कसली आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून आत्तापर्यंत 1,56,72,844 रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागानं हस्तगत केला आहे. यामध्ये 312 गुन्हे दाखल झाले. त्यापैकी 188 गुन्ह्यांची माहिती मिळाली असून 122 गुन्ह्यांमध्ये अद्याप कोणतीही माहिती हाती लागली नाही. आत्तापर्यंत गोवा, पंजाब, हरियाणा येथून आलेल्या गाड्या किंवा परराज्यात जात असलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती ठाणे जिल्ह्याचे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे वरिष्ठ अधिकारी निलेश सांगडे यांनी दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्काच्या ठाणे विभागाने 2 भरारी पथकं आणि कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांमधून विशेष भरारी पथकांची स्थापना करण्यात आली आहे. मतदारांना कोणत्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवून मतदान होऊ नये यासाठी काळजी घेतली जाते. संपूर्ण जिल्ह्यासाठी फक्त 100 कर्मचारी काम करत असून आत्तापर्यंत 190 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 9 वाहनं जप्त करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे या आरोपींमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. अवैध दारू निर्मिती आणि विक्रीवर बारकाईने लक्ष असल्याची माहिती राज्योत्पादन शुल्क विभागाचे ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी निलेश सांगडे यांनी दिली. रेल्वेसाठी RPF आणि GRP यांच्याकडून कारवाई करण्यात येत असून रेल्वेमधून देखील तस्करी होऊ नये यासाठी आमची यंत्रणा सतर्क असल्याची माहिती निलेश सांगडे यांनी दिली आहे.
तात्पुरत्या तपासणी नाक्यांची स्थापना केलेली आहे. त्याच पद्धतीने आम्ही 3 QRT स्थापन केलेले आहेत. आमची 2 भरारी पथकं सतत कार्यरत आहेत. अवैध मद्य निर्मिती, विक्री आणि वाहतूक यावरती प्रभावी नियंत्रण मिळवण्यासाठी आणि मतदारांना कुठल्याही प्रकारच्या मद्याचं आमिष दाखवता कामा नये यासाठी विभाग 24/7 ॲक्शन मोडवरती आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये अवैध मद्य निर्मिती आणि विक्री यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी जिल्ह्यातला जेवढा स्टाफ आहे तेवढा स्टाफ आम्ही एकत्र करून मास रेडचं नियोजन करत आहोत. त्याचप्रमाणे रात्रीच्या गस्ती घालणे, संशयित वाहनांची तपासणी करणे आणि संशयित आरोपी तसेच संशयित ठिकाणे की ज्या ज्या ठिकाणी यापूर्वी मोठ्या मोठ्या केसेस झालेल्या आहेत अशा ठिकाणांची देखील आम्ही तपासणी करत आहोत. राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत आचारसंहिता लागल्यापासून वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही कारवाई करत आहोत. आत्तापर्यंत 311 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामध्ये 188 वारस गुन्हे आहेत, 123 बेवारस गुन्हे आहेत. त्यामध्ये आम्ही 190 आरोपींना अटक केलेलं आहे आणि 9 वाहनं जप्त केलेली आहे. या सगळ्या कारवाईमध्ये 1,56,72,840 रुपये इतका मुद्देमाल कालपर्यंतच्या कारवाईमध्ये आम्ही जप्त केलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा दो सिरीचा ठाणे पॅटर्न जसा पूर्ण राज्यामध्ये इम्प्लिमेंट झालेला आहे त्याच पद्धतीने 5 MPDAच्या केसेस देखील दाखल केलेल्या आहेत.
आभासी जगातून मुलांना बाहेर काढून वाचनाची आवड लावण्याचा विडा बुक कल्चरच्या संचालिका सविता राणे यांनी उचललाय. याचाच एक भाग म्हणून जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून बुक कल्चरनं मंगळवारी 23 एप्रिल रोजी सायंकाळी ठाणे महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानं नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे वर्षभर सर्वाधिक पुस्तकं वाचणाऱ्या वाचनप्रिय बालकांचा सन्मान केलाय. प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त गझलकार संदीप माळवी, कवी अशोक बागवे, कवी अरुण म्हात्रे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. सेशा अय्यर हिनं पहाडी आवाजात शिवगर्जना सादर केली. बुक कल्चरच्या वेबसाईटचंही यावेळी उद्घाटन करण्यात आलं. सविता राणे यांच्या बुक कल्चरमधील एका लहान मूल वर्षाला 100 पुस्तकं वाचत आहे. लहान मुलांच्या माध्यमातून बुक कल्चरनं वाचनाची नवीन चळवळ ठाण्यात सुरू केली आहे. ही चळवळ ठाण्यापुरती न राहता त्याचा प्रसार होणं आवश्यक असल्याचं मत संदीप माळवी यांनी व्यक्त केलंय. वाचनप्रिय बालकांच्या पाठीवर थाप मारतानाच मुलांना वाचनासाठी प्रोत्साहन देणाऱ्या पालकांचंही त्यांनी कौतुक केलं. प्रत्येक महिन्याला बुक कल्चरमार्फत बालकवाचक कट्टा आयोजित करण्यास अतिरिक्त आयुक्तांकडून जाहीर करण्यात आले. कवी अशोक बागवे आणि कवी अरुण म्हात्रे यांनीही सविता राणे यांनी सुरू केलेल्या बुक कल्चर चळवळीचं त्यांनी कौतुक केलं.
बुक कल्चरच्या संचालिका सविता राणे यांनी संस्थेची यावेळी माहिती दिली. आज बुक कल्चरमध्ये 2000हून अधिक बालवाचक आहेत. या उपक्रमात पालकांचंही योगदान असल्याचा उल्लेख करत सविता राणे यांनी भविष्यात हेच वाचक आपल्या देशाचं जगात उत्तम नेतृत्व करतील यात शंकाच नसल्याचं मत व्यक्त केलंय. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्याबरोबरच वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी शहरातील रस्त्यांमध्ये बदल करण्यात आले होते. यामध्ये कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाळीकडे जाणारा कट देखील बंद करण्यात आला होता. त्यामुळे ढोकाळीकडे जाण्यासाठी हायलँडवरून वळसा मारून जावं लागत होतं. या विरोधात नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर अखेर हा कट पुन्हा सुरू करण्यात आलाय. मात्र असं असलं तरी हा कट आमच्या पाठपुराव्यामुळे सुरू झाला असल्याचा दावा शिवसेना शिंदे गट आणि भाजपकडून करण्यात आला असून हा कट खुला करण्यावरून दोघांमध्ये श्रेयवादाचा राजकीय शिमगा रंगलाय. हा पर्याय चुकीचा ठरत असल्याचं निष्पन्न झाल्यानंतरही पुलाखालील मार्ग काही सुरू करावा यासाठी भाजपचे ठाणे शहर आमदार संजय केळकर आणि शिंदे सेनेचे माजी स्थायी समितीचे सभापती संजय भोईर यांनी हा कट खुला करण्यासाठी प्रयत्न केल्याचा दावा दोघांकडूनही करण्यात आलाय. दरम्यान बुधवारी दुपारी 12 वाजता जेसीबीच्या साहाय्याने येथील कट खुला करण्यात आला. यावेळी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून वचनपूर्ती केल्याचं सांगितलं जात होतं, तर भाजपकडून आमच्या पाठपुराव्याला यश आल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये हा कट खुला करण्यावरून श्रेयवाद रंगल्याचंही दिसून आले. या संदर्भात माजी स्थायी समितीचे सभापती संजय भोईर यांना विचारलं असता मागील एक वर्षांपासून आम्ही येथील कट खुला व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांपासून वाहतूक पोलिसांकडे पाठपुरावा करत होतो. त्यानंतर 2च दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हा कट खुला करण्याचे आदेश दिले होते. यानुसार हा कट खुला करण्यात आलाय.